मनामध्ये त्यांच्या वैराग्य होतं. प्रियव्रत यांना लग्न करण्याची इच्छा नव्हती, म्हणून त्यांनी संन्यास घ्यायचा विचार केला होता. वनामध्ये जाऊन संन्याशी जीवन जगावं असा विचार केला होता. पण ब्रह्मदेवानं सांगितलं, प्रियव्रत तू वनामध्ये जाऊ नकोस, गृहस्थाश्रम वाईट नाही, गृहस्थाश्रम खूप श्रेष्ठ आहे. कारण गृहस्थाश्रम हे देवाचे, संतांचे, भक्ताचे एवढे अवतार झालेत. कारण देवाचा अवतार होण्यासाठी गृहस्थाश्रमी माणसं लागतात आणि गृहस्थाश्रम हा सर्वश्रेष्ठ आहे. फक्त त्यामध्ये चुकीचं कर्म करू नये. जर नियमानुसार वागलं, आपल्या धर्मग्रंथानुसार जर आपण जीवन जगलं, शास्त्रांनी सांगितलेलं ऐकत आपण जीवन जगलं, तर गृहस्थ आश्रम खूप श्रेष्ठ आहे. यामध्ये राहूनही देवाला मिळवता येतं. या गृहस्थाश्रमात राहून सुद्धा आपल्याला अनेक सिद्धी प्राप्त करून घेता येतात. परमार्थाचं सगळं फळ यात राहून सुद्धा मिळवता येतं. म्हणून गृहस्थाश्रम चालवत असताना आपण परमार्थ केला पाहिजे. प्रियव्रत यांना ब्रह्मदेवाने समजावून सांगितले की प्रियव्रत, जरी तू वनामध्ये गेलास तरी जे माणसाचे जे शत्रू आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, द्वेष, हे जे शत्रू आहेत माणसाचे, ते वनात देखील तिथं येऊन त्रास देतातच. त्यापेक्षा घरामध्ये राहून या शत्रूंसोबत मुकाबला करत, घरामध्ये राहून प्रपंच सांभाळत तू परमार्थ कर. साधू संतांनीही सांगितलं नाही की तुम्ही प्रपंच संसार सोडून द्या म्हणून. संसार करा, जसं माऊलींनी हरिपाठात सांगितलंय, असोनी संसारी जीवे वेगू करी वेदशास्त्रुबारी बाह्य सदा, की तुम्ही संसारात राहा परंतु देवाला कधी विसरू नका. तर अशा प्रकारे संसार करत राहायचा, त्याबरोबर परमार्थी करत राहायचा. खूप सुंदर उपदेश त्या ठिकाणी प्रियव्रताला दिलाय. आणि जरुरी नाही की देवाचं ध्यान करण्यासाठी सगळं आपण आपलं घरदार सोडून दिलं पाहिजे आणि तेव्हाच ध्यान करू शकतो, असं काही नाही. घरात राहून सुद्धा देवाचं ध्यान करू शकतो. तुम्हाला एक उदाहरण सांगते. लहान लहान मुलं एका जागेवर बसा सर्वांनी, बोलू नका. एकदा नारद महर्षी वैकुंठामध्ये गेले देवाला भेटण्यासाठी. नारद महर्षी वैकुंठात गेले आणि देवाला नारदांनी एक प्रश्न विचारलाय. नारद म्हणाले, देवा, या जगामध्ये तुझा सगळ्यात मोठा भक्त कोण आहे? प्रश्न विचारला नारदांनी की देवा, तुझा सगळ्यात मोठा म्हणजे तुझा आवडता भक्त कोण आहे?
नारदांना अपेक्षा होती की देवानं म्हणावं की नारदा, माझा सगळ्यात आवडता भक्त तूच आहेस, अशी नारदांची अपेक्षा होती. म्हणून नारदांनी त्या ठिकाणी विचारले, देवा तुमचा आवडता भक्त कोण आहे? तेव्हा देवानं सांगितलं, नारदा, पृथ्वी तलावर भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अमक्या अमक्या गावामध्ये एक अमक्या अमक्या नावाचा एक शेतकरी आहे, तो माझा फार मोठा भक्त आहे आणि माझा आवडता भक्त आहे. नारदांचं मन उदास झालं की देवानं माझं नाव न घेता एका शेतकऱ्याचं नाव घेतलं. तरीही शेवटी नारद म्हणतात, देवा तो कुठं आहे त्याचा पूर्ण पत्ता मला सांगा, मी जाऊन पाहतो की तो करतो काय. तुमचा आवडता भक्त आहे म्हणजे नक्की तो फार मोठी भक्ती करत असेल, तुमची फार सेवा करत असेल, मला पाहायचंय. नारद त्या गावी आले, देवानी जो पत्ता सांगितला त्या गावी आले आणि त्या शेतकऱ्याचं जीवन पाहिलं, तो कसा जगतोय, त्याची दिनचर्या पाहिली. तर तो शेतकरी रोज पहाटे लवकर उठायचा आणि झोपेतून उठल्याबरोबर देवाला हात जोडून देवाचं एकदा नाम घ्यायचा. पुन्हा मग अंघोळ वगैरे स्नान सर्व आटोपल्यानंतर जेवण करायचा आणि शेताला जायचा, शेतामध्ये कष्ट करायचा, काम करायचा आणि दुपारी भूक लागली की सोबत आणलेली शिदोरी त्याने सोडायची आणि दुपारच्या भोजनाआधी एकदा परत देवाला हात जोडून देवाचं नाव घ्यायचा. पुन्हा परत कष्ट करायला लागायचा, दिवसभर कष्ट मेहनत करून रात्री वापस घरी यायचा आणि भोजन करून झोपण्या अगोदर परत एकदा देवाला हात जोडून देवाचं नाव. अशीच त्याची दिनचर्या रोजची. नारदांना फार वाईट वाटलं मनामध्ये की हा शेतकरी तर काही विशेष अशी देवाची सेवा करत नाही, भक्ती करत नाही, फक्त दिवसातून एकदा नाव घेतो, सकाळी एक घेतो, दुपारी एकदा आणि रात्री एकदा, आणि मी दिवस रात्र नारायण नारायण करत फिरत असतो आणि देवाने माझं नाव न घेता या शेतकऱ्याचं नाव घेतलं, जो असं विशेष काहीच करत नाही, देवपूजा सुद्धा करत नाही, आणि याला देवाने विशेष असं भक्ताचा दर्जा का दिला असेल? नारदांना आवडलं नाही. आणि नारद वैकुंठात जाऊन देवाला म्हणतात, देवा तुम्ही जे सांगितलं ना ते काही मला पटलं नाही. तुम्ही म्हणता की तो शेतकरी तुमचा आवडता भक्त आहे आणि श्रेष्ठ भक्त आहे, पण तो काही अशी तुमची भक्ती करत नाही, तो सकाळी देवपूजा सुद्धा करत नाही, फक्त दिवसभरात तीनदा तुमचं नाव घेतो, मग तो तुमचा भक्त कसा काय होऊ शकतो? देव म्हणाले, नारदा तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देईन, पण त्याआधी माझं एक छोटंसं काम होतं, माझं काम करशील का? नारद म्हणाले, देवा तुमचं काम करण्यासाठीच माझा जन्म झालाय, सांगा मी तुमचं काय काम करू? नारदांनी सांगितलं त्या ठिकाणी, देवा तुम्ही काहीही सांगा, मी तुमच्यासाठीच जगतोय, मी सर्वस्व तुम्हाला अर्पण केले आणि तुम्हाला नाही म्हणण्याची माझी काही लायकी नाही, म्हणून तुम्ही सांगा मी काय करू तुमच्यासाठी, तुमची काय सेवा करू. देव म्हणाले, समोर एक समई ठेवली आहे, मोठी समई होती, काठोकाठ तेलानं भरलेली. तेव्हा देव म्हणतात, नारद, ती समई घ्यायची, ती पेटवायची आणि समोर एक लिंबाचं झाड आहे, त्या झाडाला 21 फेऱ्या मारायच्या हातामध्ये समई घेऊन. पण एक अट आहे की 21 फेऱ्या मारत असताना एक थेंब सुद्धा तेल खाली सांडलं नाही पाहिजे, अशी माझी अट आहे. नारदांना वाटलं कदाचित देवाचा काहीतरी नियम असेल, म्हणून नारदांनी ती समई घेतली हातामध्ये, ती पेटवली आणि नारद त्या लिंबाच्या झाडाच्या 21 फेऱ्या मारतात. एवढे सावकाश एक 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 पाऊल चालतात आणि 21 फेऱ्या पूर्ण झाल्यावर ती समई आणून जाग्यावर टेकवली. नारद प्रसन्न झाले की मी देवाचं काम एवढ्या इमानदारीनं केलं, तेलाचा एक थेंब सुद्धा सांडू दिला नाही, म्हणून मनातून प्रसन्न झाले. आणि नारद म्हणतात, देवा बघा, मी तुमचं काम तुम्ही जसं सांगितलं तसं करून दाखवलं. देव म्हणाले, नारदा मला सांग की या लिंबाच्या झाडाच्या 21 फेऱ्या मारत असताना तू माझं नाव किती वेळा घेतलंस सांग. तेव्हा नारद म्हणाले, देवा एकदा सुद्धा नाही घेतलं, कारण तुम्ही सांगितलं होतं की एक तेलाचा थेंब सुद्धा सांडला नाही पाहिजे. माझं सगळं लक्ष त्या तेलावर होतं की तेल सांडू नये, यासाठी मला तुमचं ध्यानच आलं नाही, तुमचं नाव घ्यायचं मला ध्यानच आलं नाही. देव म्हणाले, बघ नारदा, यातच तुझ्या प्रश्नाचं उत्तर दडले. तुला फक्त या ठिकाणी 21 फेऱ्या मारायच्या होत्या तर तू माझं नाव विसरलास, पण त्या शेतकऱ्याच्या डोक्यावर एवढा प्रपंचाचा बोजा आहे, त्याला दिवसभर एवढं कष्ट करावं लागतं, एवढा परिवार त्याला सांभाळावा लागतो, तरी सुद्धा तो इमानदारीनं जीवन जगत असताना, तो प्रपंच सांभाळत असताना तो मला कधीच विसरत नाही. एवढा प्रपंचाचा बोजा डोक्यावर असताना, एवढी जबाबदारी डोक्यावर असताना तो नित्य नेम सकाळी झोपेतून उठल्यावर मला ध्यान करतो, दुपारी भोजन करण्या अगोदर माझं ध्यान करतो आणि झोपण्याच्या अगोदर माझं ध्यान करतो. मग तो माझा मोठा भक्त होऊ शकत नाही का? तेव्हा नारदांनी लाजून मान खाली घातली की हो देवा, तुमचं बरोबर आहे की प्रपंच वाईट नाही. सांगण्याचा हेतू काय की प्रपंचामध्ये राहावं, पण इमानदारीने जगत, इमानदारीने भगवंताचं नामस्मरण करत प्रपंच केला ना, तर त्यामध्ये एवढं सुख आणि आनंद आहे. असं म्हणतात प्रपंचात दुःख आहे, पण जर आपण इमानदारीने जगलो, कर्म चांगलं करत राहिलो तर प्रपंचामध्ये दुःख राहत नाही आणि तो प्रपंचही देवाला आवडतो, जर आपण त्यामध्ये आपल्या शास्त्रानुसार नियमानुसार चाललो तर.
म्हणून प्रियव्रत यांचं चरित्र असं आहे की प्रियव्रत यांनी प्रपंच करत करत भगवंताला प्राप्त केलं आहे. गृहस्थाश्रमात राहून त्यांनी भगवंताला प्राप्त केलं आणि गृहस्थाश्रम जेव्हा पूर्ण झाला तेव्हा प्रियव्रत यांनी वनामध्ये जातात, वानप्रस्थाश्रमामध्ये. सर्व जे प्रपंचाचा भार आहे आपल्या मुलावर सोपवतात आणि वनामध्ये जाऊन वानप्रस्थाश्रम जीवन जगतात. म्हणून माणसाने जीवन जगत असताना गृहस्थाश्रम झाला की सर्व जबाबदारी मुलांवर सोपवायची आणि वनामध्ये जाऊन राहायचं. पण आता मात्र वनात जायची गरज नाही. त्या काळामध्ये वनात जायचे, आता वनात जायचं नाही. आता घरात राहूनच देवदेव करायचं, घरात राहूनच मन देवाच्या चरणी अर्पण करायचं. फक्त मन संसारातून काढून घ्यायचं आणि देवाच्या चरणावर लावायचं, एवढंच करायचं. की एकदा तुमचे मुलं मोठे झाले आणि त्यांनी एकदा या घराची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर घेतली तर आपण या संसारातून राजीनामा द्यायचा आणि फक्त मग देवामध्ये मन लावायचं, फक्त परमार्थामध्ये मन लावायचं. असं प्रियव्रत यांच्या चरित्रातून आपल्याला शिकायला मिळतं. त्यांनी वानप्रस्थाश्रमात स्वीकार करून देवाला प्राप्त केलं. तर या प्रियव्रत यांच्या वंशामध्ये पुढं अग्निध्र नावाचा मुलगा झाला. अग्निध्र नावाच्या राजाला पुढं नाभी नावाचा राजा झाला आणि नाभी राजाची पत्नी होती मेरुदेवी. यांच्या पोटी भगवंताचा एक अवतार झाला, त्याचं नाव आहे ऋषभदेव. बोले ऋषभदेव भगवान की जय.